तुम्ही म्हणाल, हे काय, कुठे भूकंप आला की काय? तर असे अजिबात नाही. मात्र हो, व्हिडिओमध्ये जे चित्र दिसत आहे त्यामुळे कोणालाही असा गैरसमज किंवा वाटणे स्वाभाविक आहे. अंबाजोगाई शहरातील मुख्य रस्त्याचे रुंदीकरणासाठी शासनाने निधी दिला. रस्त्याचे रुंदीकरण करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद प्रशासन, पोलीस प्रशासन सर्वांनी मिळून शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. पोलीस बळ एवढे होते की कोणाची हिंमत झाली नाही. सतत समाज माध्यमावर चर्चा व्हायची, रस्त्यावर अतिक्रमण झाल्याने पादचाऱ्यांना चालणे अवघड झाले आहे. त्यानुसार संत भगवान बाबा चौक ते यशवंतराव चव्हाण चौकापर्यंत रस्ता रुंदीकरणाचे काम मरीन ड्राईव्ह रस्त्यासारखे भव्य रुंदीकरण झाले. त्याबद्दल बांधकाम खाते, नगर परिषद प्रशासन, महसूल प्रशासनाला सर्वसामान्य जनता धन्यवाद देत आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकलकडे जाणाऱ्या रस्त्यावर व्यावसायिक कमी, निवासी इमारती जास्त होत्या. जे मोजपट्टीत आले ती इमारत असो, घर असो, अतिक्रमण समजून पाडण्यात आले. प्रचंड घराचे नुकसानीचे, दुकानाचे नुकसान झाल्यानंतर या रस्त्यावर ज्यांचे नुकसान झाले त्यात शेख शफीक सुलेमान, शेख शकील सुलेमान, शेख फजलू शमशुद्दीन, शेख यासिया आसेफ, काझी अब्दुल वाजिद, काजी सलीम जावेद, खमरुनिसा सुलतान, खाटीक सोहेल मसूद, तोफिक अकबर शेख, तात्याराव बाबूराव माने आदी याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयाचे द्वार ठोठावले. पुढील तारखेपर्यंत जैसे थे कोणताही बदल करू नये असे न्यायालयाने आदेशात म्हटले आहे. आता पुढील तारखेला न्यायालयाच्या आदेशाकडे प्रशासन व जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.